हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशी व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एक नवीन स्लीवची डिझाईन. आता ही स्लीव्स तर ट्रेंडिंगमध्ये आहेच, पण ही आता नवीन पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आपलं जे जी रेग्युलरची बाही अस्तर ते कट केलेलं आहे बाहीचं. त्यानंतर जो वरचा कर्व असतो आपला, तिकडनं मी 1 इंच घेतलेलं आहे आणि खाली बॉटमच्या याच्याने 1 इंच वरच्या साईडने घेतलेलं आहे. असं बरोबर आपल्याला ट्रायंगलमध्ये बरोबर आहे असं आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर जे स्लीवचं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आपल्याला हे अस्तर ठेवून बरोबर आपल्याला हे एकसारखं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जी मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचं ते आणि अस्तर हे आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता आपल्याला डिझाईनसाठी ही मी नेट घेतलेलं आहे. नेटला पण मधलं सेंटर काढून घ्यायचं आहे बरोबर. ही पूर्ण नेट मी 16 इंच घेतलेली होती. बघा, मधलं सेंटर काढायचं आहे बरोबर, दोघी साईडनं आपल्याला कट्स लावून घ्यायचे. आणि त्यानंतर जे आपण आता हे टक्स लावलेले तिथं आपल्याला अशा प्लेट्स लावायचं. जे आता हे जे दिसत आहे त्याच्यावर मी ज्या प्लेट्स ठेवते ते एकमेकींवर ठेवत आहे. बघू शका, बघायचं व्यवस्थित की ज्या प्लेट आहेत त्या एकमेकांवर मी ठेवलेल्या आहेत. आणि दुसऱ्या साईडनं जेव्हा घेऊ आपण त्या पण एकमेकांवरच ठेवायच्या आहेत. मी 3-3 प्लेटा घेतलेल्या आहेत, म्हणजे एकूण आपल्या या 6 प्लेटा तयार झालेल्या आहेत. आता जे वरच्या साईडने आहे तर यांच्यामध्ये आपल्याला अंतर ठेवायचं आहे, थोडं थोडं 2-2 पॉईंट इतकं अंतर ठेवायचं आहे आणि ह्या आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहेत. एक साईडने झाल्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला अशीच जोडून घ्यायची. प्रत्येक प्लेट ही म्हणजे वेगवेगळी, म्हणजे 2-2 पॉईंटच्या अंतरावर ठेवायची आहे आणि अशी आपल्याला एक शिलाई लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला काय काय करायचं आहे, हे जे आहे आपल्याला ही जी डिझाईन आहे पफची ते आपल्याला इनविजिबल लावायची, म्हणजे ही आतमध्ये घालायची आहे बरोबर. तर अस्तरवर आपल्याला हे जो आपण पफ तयार केलेला आहे नेटचा तो व्यवस्थित बघून घ्यायचा आणि तो बरोबर आपल्याला तिथं अटॅच करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. बरोबर कॉर्नरने शिलाई द्यायची आहे. जसं आपण 2 पॉईंट 3 पॉईंट घेऊन बरोबर आपल्याला ही शिलाई लावून घ्यायची आहे. तर दोघी साईडनं आपल्याला बरोबर अशी ही शिलाई लावून घ्यायची आहे. शिलाई लावल्यानंतर आपल्याला याच्यावरतून जो एक्स्ट्राचा जो हा बाकीचा साईडचा जे नेटचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित असं कट करून घ्यायचा आणि त्यानंतर जे आपलं ब्लाऊज पीसचं जे मेन फॅब्रिक होतं ते आपल्याला याच्या वरतून ठेवून बरोबर त्यालासुद्धा अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला अशी शिलाई देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. कुठेही म्हणजे जे आपलं जे नेट लावलेलं आहे आपण त्याची शिलाई बाहेर बाहेर दिसता कामा नये, याशिवाय व्यवस्थित आपल्याला हे अस्तर लावून घ्यायचं आहे. सॉरी, ब्लाऊज पीस आपल्याला हे वरतून जी बाही आहे आपली ब्लाऊज पीसची ती जोडून घ्यायची आहे. ते जोडल्यानंतर आपल्याला हे बघू शकता तुम्ही असं या पद्धतीने हे जे आपण असं अस्तर जे आहे ते असं आपल्याला हे असं दुमटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा त्याच्यावर लेस लावू तर ते आतमध्ये असं जॉईंट म्हणजे दुमटलेलं राहील, तर ते व्यवस्थित पॅक होऊन जाईल. तर ही नेट जी आहे म्हणजे नेटचा जो पफ आहे तो असं इनविजिबल आपला होऊन जातो आणि तो टोचत सुद्धा नाही. तर या पद्धतीने बघा असं झाल्यानंतर आपल्याला ही जी लेस आहे आपल्याला ही लावून घ्यायची. तर या लेसचा आपल्याला मधला सेंटर असा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहीला असे स्ट्रेट करून व्यवस्थित जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीने असा कपडा कट करून घेते. कपडा कट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, ही जी लेस आहे ही आपल्याला लावून घ्यायची आहे. तर लेसला मी अर्धा इंच असा कपडा जास्त घेतलेला होता वरच्या साईडने, तर व्यवस्थित तो दुमडून बघू शकता तुम्ही. अगोदर मी सेंटरहून जसं आपण स्लीव जोडतो त्याच पद्धतीने सेंटर काढून बरोबर ते दोघी साईडने असं जोडून घेत आहे. तर दोघी साईडने असं व्यवस्थित जोडल्यानंतर आपल्याला बाहीला पूर्ण जे आहे अस्तर आणि जी बाही आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर हे झाल्यानंतर व्यवस्थित फिनिशिंगची शिलाई झाल्यानंतर आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजला ही जी आहे ही शिलाई देऊन घ्यायची आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघू शकता असं व्यवस्थित जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि ही आपली जी स्लीव्ज आहे ही रेडी झालेली आहे. हिला आता आपण लेससुद्धा लावून घेणार आहोत. लेस लावल्याने काय जे आपलं जे बाहीचं जे लुक आहे ते अगदी सुंदर येणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिथं शोचं म्हणजे पॉईंट जो आहे तिथं तुम्ही शोचं बटनसुद्धा लावू शकता, ते आपल्या इच्छेनुसार आहे. तर या पद्धतीने बरोबर असं लेस लावून घ्यायची आहे आणि आपल्या बाहीचं हे असं सुंदर असं लुक तयार झालेलं आहे. जे जो आपण पफ लावलेला होता तो सुद्धा अगदी असं इनविजिबल लागलेला आहे, म्हणजे तो बाहेरच्या साईडने दिसत नाही, तो अगदी पॅक होऊन जातो, उसळायची सुद्धा भीती नसते. तर अशी डबल टीप टाकल्याने ते जास्त अजून त्याच्यावर शिलाई गेल्या कारणाने ते अगोदर व्यवस्थित असं पॅक होऊन जातं. तर या पद्धतीने आपली स्लीवची ही डिझाईन खूप सुंदर अशी तयार झालेली, खूप छान अशी दिसते ती. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे असं स्टोनचे जे आपले जिथं पण आपले असे स्टोन असतात तर शिलाई करताना प्लीज ते काढून घ्यायचे, नाहीतर आपलं मशीन आणि सुई तर तुटतेच, मशीनसुद्धा खराब होण्याची दाट शक्यता असते. तर तुम्ही माझ्या या स्लीवचं लुक अगदी छान पाहू शकता, खूप सुंदर असं आलेलं आहे, पफसुद्धा सुंदर असं झालेला आहे. भेटूया पुढच्या एका छानशा.